हॅलो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाच्या जाहिरातींचा आढावा घेत आहोत. पहिली जाहिरात पाहत आहोत, के के वाघ शिक्षण संस्था, हिराबाई हरिदास विद्यानगरी, अमृतधाम, पंचवटी, नाशिक तीन यांना पाहिजेत असं ते म्हणतात. ओके, तर खालील पदे के के वाघ शिक्षण संस्था संचालित खालील वसतिगृहाकरिता लक्षात ठेवा, पदे भरावायचे. पहिलं आहे के के वाघ अभियांत्रिकी, फार्मसी व तंत्रनिकेतन मुलींचे वसतिगृह, नाशिक. दुसरं आहे के के वाघ कृषी व कृषी संलग्न मुलींचे वसतिगृह, नाशिक. आणि तिसरं जे आहे या ठिकाणी ते के के वाघ गुरुकुल हॉस्टेल मुलींचे, भाऊसाहेबनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. या ठिकाणी पदांची एकंदरीत माहिती दिलेली आहे. पहिलं जे पद आहे महिला रेक्टर निवासीसाठी चोवीस तासासाठी पूर्ण वेळ पाहिजे. दुसरं आहे महिला रेक्टर रोज बारा तासासाठी शिफ्टमध्ये काम करण्यास उत्सुक पाहिजे. आणि तिसरं आहे महिला रेक्टर हे रोज आठ तास म्हणजे तीन शिफ्टमध्ये काम करण्याचा तिचा मानस असला पाहिजे. यासाठी शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक. रेक्टर पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य आणि संगणकाचे ज्ञान पण गरजेचे असे त्यांचं म्हणणं आहे. टीप दिलेली आहे की जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र नाशिक येथे नाव नोंदणी केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये जर तुम्ही नाव नोंदणी केलं असेल त्यांना फर्स्ट प्रेफरन्स दिला जाईल असं त्याचा अर्थ होतो. दुसरा पॉईंट आहे नियुक्ती संबंधित अटी व शर्ती के के वाघ शिक्षण संस्थेच्या नियमानुसार लागू असतील. यासाठी इच्छुक उमेदवारांनी बायोडेटा व शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती आठ दिवसाच्या आत पोहोचतील या बेताने सचिव के के वाघ शिक्षण संस्था, हिराबाई हरिदास विद्याना Vidyanagari, Amrutdham, Panchavati, Nashik four double two double zero three या पिनकोड नंबर नंबरवर पाठवावेत आणि या नावाने अर्जासोबत पाठवावेत किंवा याने सांगितलं की appointment at the rate K K Wagh dot edu dot in या ईमेल I डीवर पाठवावे. ओके, प्राध्यापक के एस बंदी सचिव आहेत आणि ही जाहिरात आज संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या मेन्समध्ये पेज नंबर नाईनवर एकवीस तारखेला डिसेंबरच्या दोन हजार चोवीसला आलेली आहे. अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. ही जाहिरात म्हणजे तुमच्यासाठी अमृताची म्हणजे प पर्वणी समजा. नंतरची जाहिरात जी आहे या ठिकाणी आपण अनेक जाहिराती पाहतो, महत्त्वाच्याच आहेत. हे रिक्वेस्ट आहे Ellora Biotech and Agro Services Private Limited is leading manufacturer of biofertilizer, biopesticides, micronutrients, organic fertilizers and bio stimulants from sixteen years. We are in need of candidates for the following positions. Apply within seven days. तर या ठिकाणी अशा ज्या मॅन्युफॅक्चर कंपनी आहे हे केमिकलची, या ठिकाणी सोळा वर्षापासून ते कार्यरत आहे असे संस्था म्हणतात. सोबतच या ठिकाणी काही गरजूंची त्यांना खालील पदासाठी आवश्यकता आहे, तर सात दिवसाच्या आत अर्ज करा असे त्यांचं म्हणणं आहे.
प्लॅन्ट मॅनेजरचे एक पोस्ट आहे, M B A bio M B A plus किंवा बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्स, दोन वर्षाचा अनुभव, कमीत कमी दोन वर्षाचा, जास्तीत जास्त एक ते दोन वर्षाचा. मायोबायो म्हणजे मायक्रोबायोलॉजिस्टचं एक पद आहे, एम एस सी मायक्रोबायोलॉजी, पाच वर्षाचा अनुभव मागितला. सेल्स एक्झिक्युटिव्हचे पाच पदे, ओके. ॲग्री ग्रॅज्युएट किंवा ॲग्रीचा डिप्लोमा असणे आवश्यक आहे, एक किंवा दोन वर्षाचा अनुभव. आणि फील्ड असिस्टंटचे दहा पदे, एकंदरीत सतरा पदं टोटल जर मोजलं तर सतरा पदं येतात. या ॲग्री फील्ड असिस्टंटसाठी ॲग्री डिप्लोमा पाहिजे, फ्रेशर असले तरी चालते, अप्लाय करू शकता. Ellora Biotech and Agro Services Private Limited या ठिकाणी तुमचा फायद्यासाठी त्यांनी ईमेल पण दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, संपर्क साधू इच्छिता. ठीक आहे. अशा रीतीने हे दुसरी पद होती, जाहिरात होती. नंतर सर्वात महत्त्वाची जाहिरात त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. हे जे आहे हे the Poona Diocesan Educational Society requires good and efficient staff, English म्हणजे study in English medium for vacancies twenty twenty four twenty twenty five. हे पुन्हा जे आहे डायोसेशन लिहून आहे, डायोसिजन म्हणा किंवा डायोसेशन एज्युकेशनल स्कूल आहे. ओके. याचा उच्चार जो आहे ते ते कोण्या पद्धतीने करतात ते पाहून घ्यायचा. यासाठी पहिलं जे पद आहे H S C D Ed आणि T T T E T किंवा सी टी टी पाहिजे. एडेड संस्था म्हणजे एडेड पोझिशन आहे त्या ठिकाणी आणि बावीस पदे यासाठी, म्हणजे बारावी D Ed C T T किंवा टी ई टी असेल तर त्यासाठी अनुदानित, ओके, अनुदानित तुकड्यावर बावीस पदांची भरती केला जाईल. नंतर H S C D Ed T E T C T T Hindi आणि मराठी म्हणजे लँग्वेजसाठी आहे, हे सुद्धा तीन पदे पाहिजे. नंतर B A B Ed T E T C T T हे एडेड आहेत, म्हणजे समजा सर्व एडेडच आहे, हे चार पदे आहेत. B S C B Ed T E T C T T aided आहे, एक पोस्ट आहे. ओके. नंतर M S C B Ed bio बायोलॉजीसाठी aided संस्थेवर किंवा एडेड तुकडेवर एक पोस्ट पाहिजे. बी पी एड पाहिजे फिजिकल एज्युकेशनसाठी एडेड एक पोस्ट. क्लरिकल पोस्ट पाहिजे, क्लरिकल पोस्टसाठी बी कॉम पाहिजे, एडेडसाठी चार पद. ओके. क्लरिकल झाल्यानंतर B A B Ed T E T C T T Hindi आणि मराठी शिकवण्यासाठी एडेड पाहिजे एक पोस्ट. लायब्ररीयन किंवा बी लिब लायब्ररीयनसाठी बी लिब पाहिजे एडेड एक पोस्ट. ए टी डी म्हणजे टीचिंग, ओके, डिप्लोमा, ओके, असं त्यांचं म्हणणं आहे, तर एडेड पाहिजे एक पोस्ट. लॅब असिस्टंट पाहिजे बारावीसाठी, म्हणजे सायन्स असेल त्या ठिकाणी तर एडेडसाठी एक पोस्ट. बी ए बी एड पाहिजे सेल्फ फायनान्स, ओके, म्हणजे ह्या जे संस्था आहे हे अर्थ स्वयं अर्थसहाय्यित संस्था असते, त्यामुळे बी ए बी एड पाहिजे एक पद. बी एस सी बी एडसुद्धा दोन पोस्ट पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. वॉक इन इंटरव्ह्यू मंडे तेवीस डिसेंबरला साडे दहा वाजता. Come with your application, C V, original and xerox documents. Venue Saint Patrick's High School, one B, Prince of Wales Drive, Pune one. या ठिकाणी हे जे दिलेलं आहे व्हेन्यू, व्हेन्यू म्हणजे या ठिकाणी स्थळ होते, त्याचा अर्थ या ठिकाणी तुम्ही इथं मुलाखतीस हजर राहावे. ओके, आणि ही अनेक पदाची जाहिरात दिसते, जवळपास हे चाळीस पद, हो चाळीस म्हणण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी सदतीस अडतीस पदाची जाहिरात म्हणू शकतो. ओके, अशा पद्धतीने ही पुण्याची जाहिरात आहे. ठीक आहे, हे नंतर पुन्हा या ठिकाणी अडीचशे कोटी ठेवींच्या उद्दिष्टपूर्ततेकडे यशस्वी वाटचाल करीत असलेल्या I S O nine double zero one two thousand fifteen प्रमाण संस्थेत पुणे शहरातील शाखेसाठी खालील पदांकरता पाहिजेत. Jankalyan multistate cooperative credit society limited, Solapur. प्रधान कार्यालय या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आता शाखाधिकारी हडपसर या ठिकाणी दोन जागा पाहिजे. क्वालिफिकेशन वाचून घ्या, तीन ते चार वर्षाचा अनुभव. आणि क्लार्क हे सुद्धा हडपसर या ठिकाणीच पाहिजे, पाच जागा आहे. हे अनुभव आणि क्वालिफिकेशन म्हणजे शिक्षण पाहून घ्या. अर्ज अथवा पत्ता अथवा ईमेलवर अर्ज पाठवण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस डिसेंबर. मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर. ठीक आहे, शॉर्टकटमध्ये. तर ही अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आता जाहिराती टाकत आहोत. अकोला जनता कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अकोला या ठिकाणी सिनियर मॅनेजमेंट एक्झिक्युटिव्ह दहा वर्षाचा अनुभव मागितला या ठिकाणी. या पदासाठी दोन पदे रिक्त आहेत. ओके, तर हे त्यांनी सांगितलं की अकोला हे जे आहे, ओके बघा बँकेची यासाठी वेबसाईट दिलेली आहे, इथून तुम्ही व्यवस्थित माहिती डाउनलोड करू शकता आणि नंतर भरू शकता, अर्ज करू शकता, असे त्याचा अर्थ निघतो. जास्त वाचण्याची काही गरज नाही, तुरंत पहा. आणि नंतरची महत्त्वाची जाहिरात आहे School of Scholars walk in interview for teachers. Okay, टीचर्ससाठी तर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला दहा ते पाचच्या दरम्यान तुमची इंटरव्ह्यू आहे. एस ओ एस आटरी म्हणजे अत्रे लेआउट आहे, S O S Atre layout, Tatya Tope Nagar, Nagpur. नागपूरला तुमची मुलाखत आहे. ठीक आहे, या ठिकाणी पुन्हा एक गोष्ट विचारात घ्यायची की science P R T T किंवा टी जी टीसाठी पंचवीस पदे, maths P R T T G टीसाठी वीस पदे, S S T T G टीसाठी पंधरा पदे, English P R T T G टीसाठी पंचवीस पदे, फिजिक्स केमिस्ट्रीसाठी दहा पदे आणि विशेष म्हणजे कम्प्युटर पी आर टी जीसाठी दहा पदे. बघा याचा हिशोब जर केला तर पंचवीस आणि पंचवीस पन्नास होते, पन्नास आणि सत्तर होते, सत्तर आणि तीस शंभर, एकशे पाच पदांची जाहिरात आहे. टोटल एकशे पाच पदांसाठी ही जाहिरात. ओके, अशा पद्धतीने वॅकन्सी फॉर फॉलोइंग लोकेशन्स. आता कोणकोणत्या लोकेशनसाठी आहे? नागपूरसाठी पण आहे, अमरावतीसाठी, अकोलासाठी, यवतमाळ, धामणगाव रेल्वे, हिंगणघाट, वर्धा आणि वरुड या एकंदरीत आठ ठिकाणी हे पदे भरली जातील. Okay, drop your C V info M G S Nagpur dot O R G या ठिकाणी ही जाहिरात ओके टाकलेली आहे. तर पात्र इच्छुक उमेदवारांनी तुम्ही तयार राहा. अशा पद्धतीने आपण ह्या जाहिराती आज आपण या ठिकाणी तुमच्यासमोर आलेल्या आहेत. ही छोटीशी जाहिरात आहे late Devrao Digambar Varat college of pharmacy. हे सुद्धा महत्त्वाच्या जाहिरात आहे. Principal, professor, associate professor, assistant professor, librarian, lab technician, lab assistant. कारण हे फार्मसी कॉलेज आहे. फार्मसी कॉलेजसाठी इतर पदांचे त्यांनी अनुभवासहित अनुभवासहित अर्ज मागितलेले आहेत. या ठिकाणी पदाची संख्या पण दिलेली आहे आणि तुमचा जीमेल पण त्या ठिकाणी त्यांनी तुम्हाला त्यासाठी जीमेल दिलेला आहे. तर एकोणतीस तारखेच्या आधी तुम्ही या ठिकाणी रिझ्यूम पाठवू शकता आणि तुमचा इंटरव्ह्यू जो आहे ते एकतीस डिसेंबरला तुमचा मुलाखत होईल, इंटरव्ह्यू होईल. ओके, फोन नंबर दिलेला आहे, फोन नंबरवर संपर्क साधू शकता. जे कोणी तुमचे बंधू भगिनी असतील त्या ठिकाणी त्यांना या सगळ्या याबद्दल माहिती द्या, अर्ज करायला भाग पाडा. ठीक आहे. तर अशा आशयाच्या आपण या ठिकाणी जाहिराती टाकत असतो. इसेन्स इंटरनॅशनल स्कूल आहे नागपूरची, नागलवाडी हिंगणा या ठिकाणी पण अनेक पदांसाठी जाहिरात दिलेली आहे. Pre primary teachers, P R T all subjects, T G T all subjects, P G T English, chemistry, physics, biology, computer science आणि अकाउंट्स, इकॉनॉमिक्स, बिझनेस स्टडीज, नंतर tabla, keyboard instructor, vocal, school counsellor पाहिजे, स्पेशल एज्युकेटर पाहिजे, असे अनेक प्रकारची त्यांनी माहिती दिलेली आहे या ठिकाणी. आणि विशेष करून प्रोफिशियन्सी इन इंग्लिश कम्युनिकेशन पाहिजे, relevant experience in C B S E schools, experience C B S E स्कूलचा पाहिजे, working knowledge of computer C T T clear पाहिजे. ओके, अशा आशयाच्या जाहिराती हे तुम्ही पाहून घ्या. एवढी सारी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर ह्या जाहिराती तुम्हाला आवडल्या असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका महत्त्वाच्या, जबरदस्त आणि अतिशय महत्त्वाच्या आवश्यक असलेल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जुळा, कनेक्ट राहा. आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रामध्ये सबस्क्राईब करा, मित्रामध्ये शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला भाग पाडा. धन्यवाद. Thank you very much.